मित्रांनो, आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सीमा ही घरातील सर्वांना म्हणते की आता स्वीटी समोरच मकरंदच्या लग्नाच्या गोष्टी होत आहेत, त्याला मुलगी पसंत करतायत म्हटल्यानंतर हिला त्रास होणारच ना. त्यावेळी शुभा विचारते, काय गं सीमा, तुला नक्की काय म्हणायचे? स्वीटीला असं वाईट का वाटेल, तूच सांग बरं. मग आता सीमा म्हणते, कारण ती मकरंदची कलिक वगैरे कुणी नाही आहे, या दोघांचं अफेअर सुरू आहे. काल रात्री या दोघांना एकमेकांच्या मिठीत मी पाहिलं आणि स्वीटी रडत होती. हे ऐकतानाच घरातील सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकते. तेव्हा आता यशवंतराव हे खूपच रागात मकरंद असं म्हणतात. मग सर्वजण अजूनच घाबरतात. तर स्वीटी आता रडू लागते. त्याचवेळी आता मकरंदची बोलती बंद झालेली असते. तर यशवंतराव त्याला या गोष्टीचा जाब विचारत असतात. स्वीटी म्हणते, मी सांगते अंकल नक्की काय आहे हे प्रकरण. मग आता भाभी ज्या काही बोलतायत ना ते सगळं काही चुकीचं आहे असं जेव्हा स्वीटी आता म्हणते ना तेव्हा सीमा तिचा हातच ओढते आणि तिच्याकडे तोंड करत विचारते, काय गलत म्हणजे नक्की काय म्हणायचंय तू? बाबा, मी माझ्या डोळ्यांनी या दोघांना एकत्र काल पाहिलंय, कारण खोटं मी नाही तर ही बोलतीये. अरे मकरंद, बोल ना पटकन, नक्की तुला काय म्हणायचंय, काही बोलत का नाहीस? तेव्हा तो एकदम शांत असतो. तर स्वीटी म्हणते, नाही भाभी, अहो सत्य तर वेगळंच काहीतरी आहे. तेव्हा काय सत्य आहे असं आता सर्वजण तिला विचारतात. आणि सत्य हे आहे की माझं आणि मकरंदचं कधी अफेअर नव्हतंच, आमच्या दोघांचं लग्न झालंय, लग्न दिल्लीमध्ये, असं म्हणून ती आता सर्वांना प्रचंड मोठा धक्काच देते. तेव्हा सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावेळी सीमा म्हणते, काय गं, कालपर्यंत कलिक कलिक म्हणून इथे फिरत होती आणि आज लगेच त्याची बायको झालीस, कशाला खोटं बोलतेस उगीच? तेव्हा मकरंदला आता देखील प्रचंड मोठा धक्का बसतो, कारण स्वीटीने सगळं सत्याच आता सांगून टाकलेलं असतं. तेव्हा सीमा म्हणते, समीर, मी तुला म्हटलं होतं ना काहीतरी चालू आहे यांचं. त्याचवेळी आता स्वीटी म्हणते, मी जे बोलतीये ना ते खरं बोलतीये भाभी, खरंच माझं आणि मकरंदचं लग्न झालंय आणि मंगळसूत्रसुद्धा लगेच ती दाखवते. त्यावेळी सीमा म्हणते, काय गं, हे का तुझं मंगळसूत्र? अगं याचं काय कौतुक सांगतीये, हे तर बाजारात असं 100 रुपयाला सुद्धा मिळतं. त्याचवेळी स्वीटी म्हणते, भाभी प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, कारण मकरंद माझा पती आहे आणि मी स्वीटी गोवर्धनदास चौधरी नाहीच आहे, तर मी स्वीटी मकरंद किल्लेदार आहे, असं म्हणून ती सर्वांना एकापाठोपाठ एक धक्केच देत जाते. त्याचवेळी शुभा, यशवंतराव, समीर आणि त्याचबरोबर भाऊसुद्धा तिथे असतात आणि त्या सर्वांना मोठा धक्का बसतो. तर यशवंतराव हे अगदी कोलमडूनच जातात. ते आपल्या डोळ्यांवरील तो चष्मा काढतात. तेव्हा शुभाला तर आता रडूच येतं आणि मग स्वीटी आता वेगळ्याच आशेने समीरकडे पाहते, तर समीरला सुद्धा ह्या गोष्टीवर विश्वास बसत नाही. तेव्हा तो देखील आता स्वीटीकडे पाहतच राहतो. त्यावेळी तिच्यावर आता कुणीच घरातील विश्वास ठेवायला तयार नसतं की ही मकरंदची बायको आहे, हिने मकरंदबरोबर लग्न केलंय. आता ती वेगळ्याच आशेने शुभा आणि यशवंतरावांकडे पाहत असते, परंतु ते दोघेही आता खाली मान घालतात, कारण त्यांना यावेळी तिच्यावर अजिबात विश्वास बसत नाही ना म्हणून. तेव्हा स्वीटी ही आता एकदम कोलमडून जाते, कारण कुणीच तिच्यावर विश्वास ठेवत नाही म्हटल्यावर काय करायचं हा प्रश्न आता स्वीटीला पडतो. पण ती आता आपले अश्रू पुसते आणि स्वतःसाठी स्टँड घेण्याची आता ही तिची वेळ असते आणि म्हणूनच ती आतमध्ये जाते. सर्वजण आता मकरंदकडे पाहत असतात, तर मकरंद आता खाली मान घालून उभा असतो. त्याचवेळी आता ती लगेच मॅरेज सर्टिफिकेट तिच्या बॅगमधून घेऊन येते आणि तेथे घेऊन आल्यानंतर ती शुभा आणि यशवंतरावांसमोर जाते. त्या दोघांनाही म्हणते की हे माझं मॅरेज सर्टिफिकेट आहे आणि हे माझं मंगळसूत्र. आता यावरून तरी तुम्हाला खात्री पटती आहे का आमच्या दोघांचं लग्न झालं आहे म्हणून? असं म्हणून ती आता त्या दोघांनाही ते सर्टिफिकेट दाखवते. त्याचवेळी आता शुभा ही यशवंतरावांकडे पाहतच राहते. घरातील वातावरण अगदी गंभीर असतं, शांत असतं, कुणी कुणाबरोबर काहीही बोलत नसतं, एकदम सर्वजण आपले गप्प असतात, कारण सर्वांसाठी हा मकरंदने स्वीटीबरोबर लग्न केलं हा मोठा धक्काच असतो. त्यानंतर सीमा आता आगीत तेल ओतण्याचं काम सुरू करते आणि म्हणते, पाहिलं का, जसं काय मोठा गडच जिंकून आली आहे असं ही सर्वांसमोर वागतीये. म्हणजे पहा ना कशी मंगळसूत्र दाखवते, मॅरेज सर्टिफिकेट दाखवतीये आणि स्वतःला सौ स्वीटी मकरंद किल्लेदार म्हणून घेतीये. अगं एवढे दिवस तू फक्त भोळेपणाचं नाटक करून या घरामध्ये वावरलीस आणि आम्हाला पत्तासुद्धा लागू दिला नाही का? अगं एवढी कुठली तू आतल्या गाठीची निघालीस, असं म्हणून सीमा आता नको ते आरोप तिच्यावर करू लागते. त्यानंतर सीमा आता रागातच म्हणते, मी म्हटलं होतं समीर अरे तुला की या मुलीचं लक्षण ठीक दिसत नाही आहे, जरा हिच्यावर लक्ष ठेव, परंतु तू माझं कुठलं ऐकतोस अरे? अरे माझं सोड रे, परंतु आईबाबांचं तरी हिने ऐकायला हवं होतं ना, आईबाबांचा मान तरी ठेवायला हवा होता ना हिने. तेव्हा आता समीर म्हणतो की सीमा जरा नीट बोल. मग आता ती म्हणते, अरे माझं सोड रे, मी कुठे म्हणते माझा मान ठेवा म्हणून, परंतु आईबाबांचं काय? अरे त्यांचा केवढा मोठा विश्वासघात झाला या प्रकरणामध्ये, तुला कळतंय का आता? आणि म्हणे या घरची सून जी या घरातच खोटं बोलून आता शिरली आहे, तर तिच्यावर का आणि कसा विश्वास ठेवायचा आपण सर्वांनी? अहो आई, तुम्ही तर तुमच्या रूममध्ये हिला जागा दिली, परंतु हिने काय किंमत केली तुम्हाला समजलंच असेल ना? अहो आई, तुमच्या जागी जर मी असते ना तर हिला हाताला धरून अगदी घराबाहेर काढलं असतं. त्याचवेळी समीर म्हणतो, सीमा जरा नीट बोल. मग आता ती म्हणते, समीर अरे तुला ना नेहमी माझंच तोंड दिसतं, पण मी असं का बोलते, असं का वागते, या पाठीमागे काहीतरी कारण असतं आणि ते कारण आता तुला समजलं असेल की ही मुलगी खोटं बोलून आपल्या घरात शिरली. आता तुम्हाला काय करायचं असेल ना ते करा, मी नाही थांबू शकत इथे.
असं म्हणून ती तडातडा आतमध्ये रागातच निघून जाते. तेव्हा यशवंतराव खूप वैतागलेले असतात आणि ते म्हणतात, अरे हे काय चाललंय काय तुमचं? त्याचवेळी ते आता मकरंदला विचारतात, काय रे, तुला ही लपवाछपवी करण्याची गरजच काय आहे सांग बरं. तेव्हा ते मकरंदला आता त्या गोष्टीचा जाब विचारत असतात, परंतु आता मकरंद एकदमच शांत असतो, तो काहीच बोलत नसतो. त्यावेळी स्वीटी म्हणते, प्लीज माझं एकदा तरी ऐका तुम्ही. मग आता ऐकण्याशिवाय दुसरं काही राहिलं आहे का, असं आता लगेच स्वीटी म्हणते. त्याचवेळी ती आता सांगू लागते की मी आणि मकरंद दिल्लीमध्ये एकाच ऑफिसमध्ये काम करत होतो आणि कामाच्या निमित्तानेच आमची एकमेकांबरोबर ओळख झाली. पुढे आमच्या दोघांचं मैत्रीत रूपांतर झालं आणि मैत्रीचं प्रेमात रूपांतर कधी झालं हे आमचंच आम्हाला कळालं नाही. आणि जेव्हा आमच्या घरच्यांना समजलं ना की आमच्या दोघांचं एकमेकांवर प्रेम होतं, तर माझ्या घरच्यांना हे अजिबात आवडलं नाही. ते सर्वजण आमच्यावर खूपच चिडले आणि त्या लोकांनी माझं लग्न हे दुसरीकडे कुठेतरी असं ठरवलं. आणि माझ्या घरचे तुमच्यासारखे एवढे चांगले नाही आहेत आंटी, हे सर्वजण अगदी जुन्या विचारांचे आहेत. आणि त्यांनी काय केलं होतं माहिती आहे का, मकरंदला मारण्यासाठी काही गुंडसुद्धा पाठवले होते. तेव्हा आता सर्वांना मोठा धक्का बसतो की मकरंदला मारण्यासाठी गुंड पाठवले होते. त्यावेळी आता काय असं यशवंतराव विचारतात. मग आता समीर म्हणतो, मक्या अरे काय हे तू सांगितलं नाहीस आम्हाला. तरीही मकरंदची बोलती आपली बंदच असते, तो एकदम शांत शांत असतो. त्याचवेळी स्वीटी म्हणते, आणि याच गोष्टीमुळे आम्हाला जॉब सोडून इकडे लगेच दुसऱ्या दिवशी यावं लागलं. तेव्हा शुभाला आणि यशवंतरावांना प्रचंड धक्का बसतो की मकरंदचा आता जॉबसुद्धा गेला आहे. तेव्हा मकरंद तू नोकरी सोडलीस का रे असं यशवंतराव विचारतात. तेव्हा तो म्हणतो की हो बाबा, अहो काळजी करण्यासारखं काहीच नाही आहे आणि माझे प्रयत्न सुरू आहेत, लवकरात लवकर एक जॉब मला मिळणार आहे, फक्त आता 3-4 दिवसांचा प्रश्न आहे, बाकी काहीच नाही. त्याचवेळी स्वीटी आता पुढे म्हणते, मकरंद तुम्हा सर्वांना सगळं खरं सांगणारच होता, तुम्ही सर्वजण आमच्यावर विश्वास ठेवा, कारण हेच सत्य आहे, आमचं लग्न झालं आहे असं म्हणून आता ती सर्वांना ते सत्य सांगते. तेव्हा आता शुभा आणि यशवंतरावांसाठी, समीरसाठी खरंच हा खूप मोठा धक्का असतो आणि म्हणूनच ते आता एकमेकांकडे सारखे सारखे पाहतात आणि स्वीटीवर व मकरंदवर जरा चिडलेलेच असतात. मग आता भाऊ म्हणतात की मी काय म्हणतो यशा आणि शुभा वहिनी, तुम्ही दोघेही आता जरा शांत राहा आणि मुलांनी आता लग्न केलंच आहे ना, तर तुम्ही त्या दोघांनाही माफ करा, कारण आता त्यांना माफ करण्याशिवाय आपल्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाही आहे. आपण सर्वजण मोठे आहोत ना, लहानांची चूक अशी आपण पदरात घ्यायची असते आणि तुम्ही दोघेही आता काही सांगत बसू नका. तुमचे काय गं स्वीटी, हे तुमचे सासू सासरे आहेत ना आता? आता अगोदर या दोघांचाही आशीर्वाद घ्या, त्यांच्या पाया पडा. मग आता स्वीटी शुभा आणि यशवंतरावांकडे पाहतच राहते आणि मकरंदकडेही, कारण आता हे आशीर्वाद देतील की नाही हीच भीती त्या दोघांच्याही मनात असते. त्याचवेळी आता मकरंद आणि स्वीटी हे दोघेही जोडीने पुढे येतात आणि अगोदर शुभाच्या पाया पडू लागतात. पण शुभा आता हात पुढे करते आणि उगीच तोंड देखील पाया पडू नका असं रागवते. मग आता मकरंद म्हणतो, आई प्लीज असं बोलू नकोस ना गं. स्वीटीलाही प्रचंड धक्का बसतो, कारण शुभा आता तिच्यावर खूप चिडलेली असते. मग नंतर आता मकरंद म्हणतो, आई प्लीज तू असं बोलू नकोस ना गं. तेव्हा आता शुभा म्हणते, मग काय रे कसं बोलू नकोस, बोल ना तू मकरंद, कसं बोलू नको मी? अरे तुमचं प्रेम होतं एकमेकांवर, मान्य आहे ना? हिच्या घरच्यांचा विरोध होता तेही मान्य होतं आणि तुम्हाला नाईलाजाने लग्न करावं लागलं हेही मान्य आहे, पण आमच्याबरोबर खोटं बोलण्या इतका नाईलाज झाला होता का रे? असं रागातच शुभा आता त्या दोघांनाही जाब विचारू लागते. मग आता त्या दोघांचीही खरंच चूक झालेली असते आणि आता ती चूक सुधारायची कशी? मकरंद आणि स्वीटीसमोर प्रश्न उभा राहतो. तेव्हा शुभाने असा प्रश्न विचारल्यावर दोघेही एकदम शांत होतात. तेव्हा मकरंद म्हणतो, अगं आई खरंच मी सांगणार होतो, नाही सांगायचं असं आमचं काहीही ठरलं नव्हतं, आम्ही खरंच सांगणार होतो अगं आई, आणि एकदा नोकरी फायनल झाली की मी तुम्हा सर्वांना सांगणारच होतो. त्याचवेळी आता शुभा म्हणते, आमच्या मुलाच्या आनंदापुढे आम्हाला त्याच्या नोकरीची फिकीर वाटेल असं वाटलं का रे मकरंद तुला? अरे नोकरी काय, एक गेली की दुसरी लगेच मिळते, पण लग्न तर आयुष्यात एकदाच होतं ना रे. मग हा आनंद तुला आपल्या आईवडिलांबरोबर वाटून घ्यावासा नाही वाटला का? नाही मकरंद नाही. अरे आज तू आमच्यावर अविश्वास दाखवला, आम्हाला परकं केलं आज तू बाळा. तेव्हा मकरंद आणि स्वीटीला मोठा धक्काच बसतो की आई अशी का बोलते, प्लीज आईचा काहीतरी गैरसमज झालाय, तो गैरसमज दूर करायला हवा असं मकरंदला मनोमन वाटत असतं. तेव्हा मकरंद म्हणतो, आई अगं असं का बोलतेस तू, प्लीज आम्ही तुला परकं केलं नाही अगं आई. अहो बाबा तुम्ही तरी समजून घ्या ना, प्लीज आईला सांगा ना, आम्ही असं कोणतंही चुकीचं पाऊल उचललेलं नव्हतं आणि तुम्हा दोघांना काळजी वाटू नये ना म्हणून आम्ही नाही सांगितलं, बाकी कोणतंच कारण नाही बाबा, तुम्ही तरी समजून घ्या आम्हाला. त्याचवेळी यशवंतराव विचारतात, शुभा आता काय करायचं? मग आता ती रागातच म्हणते, हे बघा तुम्ही आता काहीच बोलू नका आमच्याबरोबर, कारण माझ्या या मुलाने ना माझा खूप मोठा विश्वासघात केला आहे. एवढी मोठी गोष्ट लपवून त्याने त्याच्या आयुष्यात असणारी किंमत आपल्याला आज दाखवून दिली आहे. त्याचवेळी मकरंद आणि स्वीटीला मोठा धक्का बसतो की शुभा काही आता माफ करणार नाही, कारण आता आपण एवढा मोठा विश्वासघात केला आहे तो विश्वास पुन्हा कसा मिळवावा असं स्वीटीला मनोमन वाटत असतं. मग आता भाऊ देखील आपले एका विश्वासाने यशवंतरावांकडे पाहू लागतात, कारण त्यांना असं वाटत असतं की यशवंताने तरी या लेकरांना माफ करावं. माहीत आहे चुकी झाली आहे त्यांच्याकडून, पण त्यांचाही नाईलाजच होता ना. त्याचवेळी शुभा आता त्यांच्याकडे पाठ फिरवते, त्यांच्यावर अविश्वास दाखवते. तेव्हा स्वीटी हात जोडते आणि म्हणते, आंटी प्लीज तुम्ही तरी माफ करा ना. त्याचवेळी शुभा म्हणते, अगं इतका जीव लावला तुझ्यावर आणि तुला आमच्या घरामध्ये जागा दिली, अगं तुलाही सांगावंसं नाही वाटलं का एकदाही? अगं नवरा आहे ना तो तुझा, मग जेव्हा नवरा चुकतो ना तेव्हा बायकोने त्याची जागा त्याला दाखवून द्यायची असते, त्याची चूक त्याला दाखवून द्यायची असते. खरं काय, खोटं काय, चूक काय, बरोबर काय, हे आपणच आपल्या नवऱ्याला सांगायचं असतं. तेव्हाच नवऱ्याला ह्या गोष्टी समजतात. तू सुद्धा चुकली आहेस तुझ्या कर्तृत्वात, असं आता शुभा ही स्वीटीला म्हणते. तेव्हा स्वीटीला खरंच खूप वाईट वाटतं आणि मग मकरंदला सुद्धा वाईट वाटतं, कारण स्वीटीवर होणारे हे आरोप त्यालाही सहन होत नाही आता. त्यानंतर शुभा आतमध्ये जाते आणि पूर्णपणे कोलमडून जाते, कारण आता तिला हा धक्का काहीही झालं तरी सहन होत नाही. कारण आपल्या लेकरानेच आपली एवढी मोठी फसवणूक केली हे अजिबात तिला सहन होत नसतं. समीरसुद्धा अगदी शांत शांत असतो. आता आपल्या आईच्या म्हणण्याप्रमाणे तोही आता स्वीटी आणि त्याचबरोबर मकरंदवर अविश्वास दाखवतो आणि त्यांचं हे वागणं त्यालाही पटलेलं नसतं. परंतु भाऊ आहे म्हटल्यावर माफसुद्धा करायला हवं असंही त्याच्या मनात येतं. खरं तर यशवंतराव हे स्वीटी आणि मकरंदला माफ करणार असतात, त्यांची चूक आता ते पोटात घालणार असतात. परंतु शुभाच्या ह्या अशा वागण्यामुळे त्यांचाही नाईलाज होतो, कारण आपल्या बायकोपुढे त्यांचंही चालत नाही. शुभाचंही बरोबर आहे असंही त्यांना वाटत असतं, कारण मकरंदने एकदा तरी सांगायला हवं होतं. आपण पुढे जे काही करतोय ते सगळं थांबलं असतं असं यशवंतरावांना मनातून वाटत असतं. आता किचनमध्ये जाऊन शुभा बिचारी खूपच रडत असते. आपल्या पोटच्याच मुलाने आपली फसवणूक केलेली असते हे तिला अजिबात सहन झालेलं नसतं. तर आता दुसरीकडे रात्रीची वेळ असते तेव्हा सीमा आता एकदम शांतपणे बसलेली असते. समीर आता तेथे येताच ती आता हसते आणि म्हणते, समीर हे बघ, मी तुला बोलले होते ना रे, काही ना काही चुकीचं घडतं या घरामध्ये, म्हणजे या दोघांच्या बाबतीत तरी. कारण ते दोघे ज्या प्रकारे एकमेकांबरोबर रिॲक्ट करत होते, जसं वागत होते ना, ते मला ना खटकत होतं. आणि एक मुलगा व एक मुलगी असं एकत्र येणं, त्याचबरोबर म्हणजे तुझा भाऊ आहे तो, पण मी त्याला असं प्रकारे तो स्वीटीबरोबर बोलत होता, वागत होता, ते पाहून मला काहीतरी चुकीचं वाटतच होतं.
म्हणजे बघ ना, हे दोघे लग्न करून आले तरीही आपल्याला माहीत नव्हतं, हे दोघे चक्क आपली फसवणूक करत होते ना. तेव्हा समीर म्हणतो, ते सगळं जाऊ दे गं, ते करू दे आपली फसवणूक, परंतु या सगळ्यामध्ये माझी आई खूप हर्ट झाली आहे आणि तिचं ते दुःख मला पाहवत नाही आहे. त्याचवेळी सीमा आता पुढे जाते आणि म्हणते, अरे त्यांना वाईट वाटणारच ना, कारण त्यांना असं वाटायचं ना माझा मकरंद खूप हुशार आहे, तो एका मोठ्या कंपनीमध्ये जॉब करतो, त्याचं सगळं काही अगदी व्यवस्थित आहे. पण तू आता बघितलं ना त्याच मकरंदने काय दिवे लावले आहेत ते. त्याचवेळी समीर म्हणतो, पण झालं ना त्यांचं लग्न. मग आता ही लगेच टोमणा मारून म्हणते, हो ना झालं ना त्यांचं लग्न, तू पाहतो आहेस ना त्यांचं लग्नसुद्धा झालंय, आता मोठे दिवे लावून आलेत ना ते, हे जरा अतिच केलं हा त्यांनी. मग आता समीर म्हणतो, कसं आहे ना, आज गोष्टीचं माझ्या आईला जरा वाईट वाटलंय, मी आता आईशी बोलतो असं म्हणून समीर आता लगेच शुभाकडे जायला निघतो. हा सीमा म्हणते की जरा तू थांब, म्हणजे मधल्यामध्ये जर त्यांनीही तुझं ऐकलं नाही तर उगीच तुला बोलणं खावं लागेल, कारण तू जर आता मकरंदची साईड घेऊन तिकडे आईकडे बोलायला गेलास तर आईंनाही वाईट वाटेल की समीरसुद्धा माझ्या बाजूने बोलत नाही आहे, तोही मकरंदच्या बाजूने बोलतोय, त्यांना कसं वाटेल, त्या हर्ट होतील, याचा विचार कर जरा. तेव्हा पुढे आता समीर म्हणतो, कसं आहे ना, हे बघ ती माझी आई आहे आणि तो माझा सक्का भाऊ आहे, ते दोघेही एकमेकांकडे अशी पाठ एकाच घरामध्ये असे वावरणार आहेत का नाही ना, मग त्यांच्यामधील तो अबोला मला मिटवायला हवा, तेव्हा मी बोलते त्यांच्याबरोबर, तू काळजी करू नको असं सीमा म्हणते. समीर म्हणतो, तू बोलणार? मग आता ती म्हणते, हो बोलते ना मी या घरची मोठी सून आहे ना, हवं तर मी अगोदर ना मकरंद बरोबर बोलते, कारण त्याच्या मनात काय आहे ना हे सुद्धा मला जाणून घ्यायला हवं. मग आता तो म्हणतो, हे बघ जरा तो टेन्शनमध्ये आहे कारण बेचाऱ्याची नोकरी गेली आहे. तेव्हा मकरंद हा प्लॅनिंगवाला माणूस आहे, त्याने काहीतरी नक्कीच प्लॅनिंग केलं असेल, अगोदर त्याचा काय प्लॅन आहे ना ते समजून घेते मी आणि मग आईंबरोबर बोलते, चालेल ना, तू आता नको टेन्शन घेऊ, येतेच मी असं म्हणून सीमा तेथून जाते. इकडे आता मकरंद हा मी त्याच्या मित्राबरोबर फोनवर बोलत असतो की इंटरव्ह्यूचा टायमिंग एकदा फिक्स कर, कारण सगळे इकडे खूप टेन्स आहेत. तेवढ्यातच सीमा आता तेथे येते आणि त्याचं सगळं बोलणं ऐकते. मग पुढे आता सीमा म्हणते, काय रे मकरंद, तू बिझी आहेस का? तो म्हणतो, नाही बोल ना. तेव्हा ती म्हणते, हे सगळं असं होईल याची खात्रीच मला नव्हती, कल्पना नव्हती. काय आहे ना, आई तुझं लग्न अर्पिताबरोबर जुळवत होत्या ना, म्हणूनच मी हे सगळं बोलले. काल रात्री मी तुमच्या दोघांना इकडे बाहेर पाहिलं ना, आणि म्हणून मला हे सगळं सांगावं लागलं. आणि माझ्यामुळे जर तुमच्या दोघांचे काही प्लॅन बिघडले असतील तर I am really very sorry असं म्हणून ती खोटं खोटंच उगीच त्या मकरंदची माफी मागत असते. तेव्हा तो म्हणतो, it's okay, आज ना उद्या या बाबतीत सगळ्यांना तसं समजणारच होतं. तेव्हा सीमा म्हणते, एनिवेज कॉंग्रॅच्युलेशन्स फॉर your marriage असं म्हणून ती हात पुढे करते आणि तिला मकरंदचं आता अभिनंदन करायचं असतं. तेव्हा तोही आता हात पुढे करत thank you असं म्हणतो. त्याचवेळी आता पुढे काय असं सीमा विचारते तेव्हा तो म्हणतो नवीन जॉबची प्रोसेस बाकी काय असणार, तेव्हा इथे मुंबईतच जॉब करणार की कुठे दुसरीकडे असं ती विचारते. मग आता तो म्हणतो की मुंबईतच राहायचं असतं तर दिल्लीला तरी का गेलो असतो असं आता तो तिला उलट विचारतो. त्याचवेळी आता दिल्ली नाही मग कुठे असं आता सीमा विचारते. मग आता तो म्हणतो एक मल्टीनॅशनल कंपनी आहे, त्या कंपनीचा मी जर इंटरव्ह्यू क्लिअर केला तर तिचं हेड ऑफिस न्यूयॉर्कला आहे, मग मी तिकडेच अमेरिकेला जाणार असं म्हटल्याबरोबरच इकडे सीमा मात्र खुश होते. तेव्हा ती म्हणते वाव. मग आता तो विचारतो काय, तेव्हा ती म्हणते म्हणजे तू इथे मुंबईत राहणार नाहीस का, तू नक्कीच इंटरव्ह्यू क्लिअर करशील हा. ती त्याला आता बेस्ट लक देते. त्यानंतर ती आता म्हणते हे बघ इथली अजिबात काळजी करू नको, मी सगळं सांभाळेन इथलं आणि आईंनाही समजावून सांगेल मी की तो अमेरिकेला चालला आहे म्हणून. तेव्हा तो म्हणतो लगेच काही सांगू नकोस. मग आता गुड नाईट असं म्हणून सीमा अगदी आनंदाने उड्या मारतच तेथून चाललेली असते, कारण तिला आता माहीत असतं की काहीही झालं तरी मकरंद आता एकदाचा तिकडे गेला की पुन्हा कशाला इकडे येतोय, मग मी हे घर लगेच नारडा बिल्डरला देणार. तर आता दुसरीकडे स्वीटी ही आता लगेच शुभाकडे येते आणि तेथे आल्यानंतर ती अंथरूण व्यवस्थित करत असते. तेव्हा हे करण्याची काही गरज नाही असं शुभा म्हणते. स्वीटीला आता रडू येतं आणि ती विचारते का बरं. मग आता शुभा म्हणते की तुझं लग्न झालंय ना, तू तुझ्या नवऱ्याजवळ जा झोपायला आता असं म्हटल्याबरोबरच स्वीटीला खूप वाईट वाटतं. तर मित्रांनो पुढील भागामध्ये स्वीटी आता मकरंदला म्हणते मी तुझं न ऐकता जर घरातील सर्वांना सत्य सांगितलं असतं तर बरं झालं असतं. तेवढ्यातच आता स्वीटीच्या घरचे तेथे येतात आणि बरोबर गुंडसुद्धा घेऊन आलेले असतात आणि स्वीटी स्वीटी असा जोरात आवाज देतात. ते आता स्वीटीला घेऊन चाललेले असतात. तेव्हा आता शुभा आणि समीर त्यांना रोखतात. तर समीरला जोरात ढकलून ते लोक देतात आणि स्वीटीला घेऊन जेव्हा चाललेले असतात ना तेव्हा शुभा आता एक मोठं दांडकच घेते आणि त्या माणसांना रोखते. तेव्हा आता स्वीटीचा जो भाऊ असतो ना तो लगेच एक गन घेतो आणि शुभाच्या डोक्यावरच रोखतो. घरातील सर्वांना मोठा धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.